हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज अस्सल गावरानी ठेचा बनवणार आहे गवाऱ्याच्या शेंगाचा. हे बघा, याला स्वच्छ धुवून कोरडं करून याला छान असं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आणि त्यासाठी आता आपण हे बघा मिरची आहे, हिरवी मिरची, आणि जास्त शेंगदाणे घ्यायचे नाही आहे. शेंगदाणे एक चम्मच जिरं आहे, पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या आहे आणि थोडा सांबार. आता याला आपण तेलामध्ये छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, कढई तापाला ठेवलेला आहे आणि एक चम्मच तेल टाकलेला आहे. यामध्ये आपण शेंगा परतून घेऊ ठेच्यासाठी. परतून घ्यायचे असं सॉफ्ट होईपर्यंत. दोन ते तीन मिनिट झालेले आहे, परतून घेत आहे मी. आणि असंच परतून घ्यायचं आहे. हे बघा, थोडासा डाग पडल्यासारखं वाटत आहे आणि सॉफ्ट होऊन जाते शेंगा. आता यामध्येच आपण मिरची मिरची आणि शेंगदाणे, जिरं, लसण हे सर्व टाकून याला पण थोडं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही परतायचं आहे, थोडं यामध्येच परतून घ्यायचं आहे. आणि असा असा ठेचा आहे ना, खूपच छान वाटते. नक्की नक्की ट्राय करा. शेंग गवाऱ्याच्या शेंगाचा असं छान असं भाजून घ्या, परतून घ्यायचं आहे. आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता तुम्ही, पाट्यावर वाटून घेऊ शकता. गावाकडे असं बनवते, पण मी आज मिक्सरलाच काढून घेते. माझ्याकडे सध्या पाटा वगैरे काही आहे नाही आणि बत्ता आहे, खूप छोटा आहे आणि लवकर फास्टमध्ये होऊन जाते अशी असा ठेचा. नक्की ट्राय करा, कारण भाकरीसोबत वगैरे आणि तोंडा तोंडी लावायला पण तुम्ही असं करू शकता. खूप मस्त वाटते. असं आता परतून घेऊ. याला थोडं भाजूनच घ्यायचं आहे, म्हणजे थोडे कच्चेपणा गेले पाहिजे. एक मिनिट झालेला आहे. हे बघा, शेंगदाणे पण थोडेसे भाजल्या गेले आहे, खूप काही भाजू द्यायचं नाही आहे. आता याला काढून गॅस बंद करते, याला काढून घेते आणि गार झाल्याशिवाय मिक्सरला वाट करून काढून नाही घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे पूर्ण आणि गार होऊ द्यायचं आहे. हे बघा, गार गार झालेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. यामध्ये सांबार पण टाकायचं आहे आणि आता मिक्सरला काढून घ्यायचं आणि मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी मिक्सरला काढून घेतलेला आहे. आता आपण याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. याच कढईमध्ये मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल तापलं पण. आता आपण या ठेच्याला फ्राय करू आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवायचं नाही आहे. आता छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आणखी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप काही रेसिपी बनवत असतो आपण, पण जे जुन्या आहे गावाकडल्या ते रेसिपी <laughs> जास्त बनवत नाही, म्हणून आठवणीने मी आज हा गवाऱ्याचा गवाऱ्याच्या शेंगाचा ठेचा बनवत आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, छान वाटते. अशा प्रकारे बनवलं तर खूपच छान वाटते भाकरीसोबत आणि तोंडी लावायला पण छान वाटते. नक्की ट्राय करा, खूप छान सेंट येत आहे. लसण, जिरं आणि मिरची मिरची तुम्ही आवश्यकतानुसार घेऊ शकता, कमी जास्त. छान आला तर परतून घ्यायचा आहे याला. हे बघा, तीन ते चार मिनिट झाले, मी स्लो गॅसवर याला छान परतून घेतलेला आहे. झालं आहे पण आता हे बघा छान झाला आपला ठेचा. आता मी गॅस बंद करते. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे ट्राय नक्की करा. अशीच रेसिपी मी गावाकडली छान छान मी नवीन नवीन दाखवत जाईन, पण जुन्या पद्धतीच्या. ट्राय करा नक्की आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला गवारी शेंगाचा ठेचा तयार.